नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच msf. विद्यार्थी मित्रांनो, msf संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक चार दोन दोन हजार पंचवीसची ही अपडेट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कार्यालयीन आदेश. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील खालील तक्त्यामधील सुरक्षाकर्मींना त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या आस्थापनेवर व पदावर तात्पुरत्या कंत्राटी स्वरूपात बदलीने नेमणूक करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, M S F I D, name, new location, current location, त्याचबरोबर इन प्लेस ऑफ संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास चार पेजेसची ही यादी आहे. यामध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला msf संदर्भातील प्रत्येक अपडेट पाहायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण msf असेल किंवा इतर कोणत्याही भरत्या असेल, प्रत्येक भरती संदर्भात अपडेट देत असतो. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तर धन्यवाद.